ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कायदा हा सगळ्यांना सारखा. गौरी गर्जे प्रकरणात कायद्याने कारवाई करण्यात येईल. पंकज भोयर. कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. तो कोणाचा PA असो, कोणाचा भाऊ असो वा नातेवाईक असो, कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे. गौरी गर्जे प्रकरणात कायद्याने कारवाई करण्यात येईल. फॉरेन्सिकची टीम त्या ठिकाणी जाऊन आली आहे आणि पोलीस तपास सुरू आहे. निश्चितपणे कठोरातील कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल, असे आश्वासन मंत्री पंकज भोयर यांनी दिलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
पोहोचलेली आहे, त्याला रात्री ताब्यात वगैरे घेतलेला घेतला आहे. भाऊ, पंकजा मुंडेंचे जे पीए होते, त्यांच्या पत्नीने सुसाईड केलं, त्या प्रकरणामध्ये आता काय अपडेट आहे? फॉरेन्सिकची टीम त्याच्या घरी पोहोचली आणि पोलिसांनी त्याला ताब्यात देखील घेतलं.
कायदा हा सर्वांकरिता सारखा आहे. तो कोणाचा PA असो अथवा कोणाचा भाऊ असो किंवा कुठलाही नातेवाईक असो.